नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2025 टॅटची जाहिरात आलेली आहे. फॉर्म भरायचा आहे, तुम्हालाही फॉर्म भरायचा आहे. तर या फॉर्म भरण्याची संपूर्ण A to Z माहिती स्टेप बाय स्टेप तुम्हाला आता पुढे मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. अर्ज करताना खूप काही चुका करतात मुलांनो, त्या चुका व्हायला नाही पाहिजे, याच्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. सगळ्यात आधी या वेबसाईटवर जायचं, लिंक कुठे याची, याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊ किंवा टेलिग्रामला आपण प्रोव्हाइड करून देण्याचा प्रयत्न करू तुम्हाला. याच्यावर काय करायचं, click here for new registration. बघा 26 एप्रिल पासून फॉर्म चालू झाले, 10 मे पर्यंत असणार आहे. फॉर्मची डेट जास्त वाढणार नाही. का वाढणार नाही? 24 मेला लगेच एक्झाम आहे, म्हणून जास्त डेट जे आहे तर ती वाढणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. पुढे फॉर्म आपल्याला 6 स्टेप्समध्ये भरायचा आहे. पहिल्या याच्यात बेसिक इन्फो, दुसऱ्या याच्यात फोटो सिग्नेचर, तिसऱ्या याच्यात डिटेल्स, चौथ्या याच्यात प्रिव्ह्यू, पाचव्या याच्यात अपलोड आणि सहाव्या याच्यात काय आहे पेमेंट. तर अशा या 6 स्टेप्समध्ये आपल्याला फॉर्म जो आहे तो भरायचा आहे. याच्यामध्ये लक्षात घ्या की तुम्ही देखील या परीक्षेची तयारी करत असाल तर टॅटसाठी कमी दिवसात परिपूर्ण तयारी करून देणारी आपली ही बॅच असणार आहे tait 2025 साठीची फास्ट ट्रॅक बॅच, ज्याची प्राइस पण आपण फक्त 999 ठेवलेली. अधिक माहितीसाठी तुम्ही या खाली दिलेल्या नंबरला संपर्क साधू शकता. आता तुम्ही तिथं आले, आता याच्यानंतर फॉर्म भरायला सुरुवात होईल. बघा तुमचं पहिलं नाव फर्स्ट नेम, मधलं नाव middle name, last name last name आणि तो ऑटोमॅटिक फुल नेम ऑटोमॅटिक येऊन लागेल. आता मुद्दा असा उरतो, हे नाव कशाने भरायचं, म्हणजे कोणतं नाव वापरायचं, महिलांनी कोणतं नाव वापरायचं. महिलांनी विशेष करून काय करा की त्यांच्या आधार कार्डवरीलच नाव वापरायचं, म्हणजे कोणी असो, महिला असो पुरुष असो, त्यांनी स्पष्ट म्हटले जे काही आधार कार्डवर नाव असेल ते वापरा. समजा एखाद्या महिलेने लग्नानंतर नावच चेंज केलं नाही, तिकडचं चालून जाईल. एखाद्या महिलेचं लग्न झालेलं नाही तिकडचं तर काही प्रॉब्लेम नाही. एखाद्या महिलेचं लग्न झाले आणि तिने इकडचं नाव लावले तर ते इकडच्या नावाने फॉर्म भरावा लागेल. जे नाव आधार कार्डवर असेल तेच नाव तुमच्या फॉर्मवर असेल, याची विशेष काळजी घ्यायची. बस पुढं आता मोबाईल नंबर लक्षात घ्या. मोबाईल नंबर नंतर चेंज व्हायला प्रॉब्लेम येतो, मोबाईल नंबर व्यवस्थित घ्या. मोबाईल नंबर, पुढे email ID, security code, हा कॅप्चा कोड टाकायचा. त्याच्यानंतर इथं सेव्ह अँड नेक्स्ट जे आहे तर ते करायचं. अशा पद्धतीने तुमची पहिली स्टेप झाली. या पहिली स्टेप नंतर बघा इथं रजिस्ट्रेशन नंबर आणि पासवर्ड तयार होऊन जाईल. आता दुसऱ्या स्टेपमध्ये फोटो आणि सिग्नेचर अपलोड करायचे तुम्हाला. मग इथं बघा, इथं एक फोटो अपलोड करावा लागेल ज्याची साईज तुम्ही 20 ते 50 KB मध्ये ठेवायची. किती? 20 ते 50 KB मध्ये. दुसरा फोटो हा लाईव्ह स्वरूपाचा अपलोड करायचा मित्रांनो. जर तुमच्याकडे लॅपटॉप असेल डायरेक्ट वेबकॅम वरून करा, किंवा असं कम्प्युटर वापरतात की त्याला वेबकॅम नाही कॅमेरा नाही, त्याच्यासाठी पण त्यांनी स्टेप्स काय दिलेली. इथं जायचं, इथं क्लिक करायचं, click here to scan code. काय करायचं, मोबाईलमध्ये हा QR code scan करायचा, मोबाईल समोर धरायचा, फोटो तुमचा ऑटोमॅटिक निघतो मित्रांनो. फोटो निघाला तो इथं निघून इथे येऊन लागतो. हा तुमचा पहिला फोटो असतो पासपोर्ट साईजचा, जो तुम्ही फोटो स्टुडिओला जाऊन काढतात, आणि हा एक लाईव्ह स्वरूपाचा फोटो असतो. फोटो झाला. आता पुढं तुम्हाला जे आहे तर ते साईन लागणार आहे. साईन पण 10 ते 20 KB याच्या दरम्यान जे आहे तर ते असली पाहिजे. पुढे तुम्हाला आणखी एक गोष्ट लागणार आहे पुढे शेवटी शेवटी लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन, म्हणजे डाव्या हाताच्या अंगठ्याचा ठसा हे लागणार आहे. त्याची पण साईज 20 ते 50 केबी मध्ये. आणि एक हँड रिटन डिक्लेरेशन लागतं इंग्लिशमध्ये, ते तुम्हाला 50 ते 100 केबी या दरम्यान जे आहे तर ते असलं पाहिजे. इथं बघा, इथं साईनचं ऑप्शन आहे, इथं साईन अपलोड करायची. कितीमध्ये पाहिजे ती? 10 ते 20 केबी मध्ये तुमची सही जी आहे पाहिजे आणि एकदम क्लिअर आली पाहिजे बरं का ती पण, नाहीतर 10 ते 20 केबी मध्ये करताना लय पुसट करून टाकतात तुम्ही लोक. नेक्स्ट म्हणायचं. दुसरी स्टेप पण झाली आणि सगळ्यात महत्वाची स्टेप आहे तिसरी स्टेप. तिसरी स्टेपमध्ये चुकी केली तर तुम्हाला फार महागात पडेल मित्रांनो, फार म्हणजे वर्षानुवर्ष हे चालू राहील. असं करू नका, अत्यंत व्यवस्थित काळजीपूर्वक भरायचं. सगळ्यात आधी तुमची कॅटेगरी सिलेक्ट करा ना मित्रांनो, प्रवर्ग आत्ताच ठरवून घ्या. एक गोष्ट लक्षात घ्या, जे कोणी उमेदवार बघा VJ, NTB, NTC, NTD, SBC, SEBC, OBC या सगळ्यांमध्ये असेल त्यांना लागतो नॉन क्रिमिलियर. क्रिमिनल बरं का, क्रिमिनल नाही बरं का, काही मुलं लय भारी, नॉन क्रिमिनल नाही सर माझ्याकडे. अरे क्रिमिनल नाही ते क्रिमिलियर, दुधावरची साय असते त्याला क्रिमी म्हणतात, ते क्रिमी, क्रीम आणि क्रिमिलियर ते क्रिमिनल नाही तसं काही. ओके, तर या कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला लागतं एनसीएल. एनसीएल नसेल तर याचा लाभ घेता येणार नाही, इथं स्पष्ट म्हटलेलं आहे please apply under general category. मी काय केलं, एनसीएल पुढे नो करून पाहिलं, मला डायरेक्ट म्हणतो ओपन मधून फॉर्म भरा. आलं लक्षात? हा, EWS वाल्यांना EWS certificate, SC ST वाल्यांना अजून एनसीएल ची अट अजून आलेली नाही. पुढे इथं स्पष्ट म्हटलेलं आहे, please indicate your category correctly in the online application form. No change in the category will be permitted after submission. एकदा फॉर्म भरल्यावर तुम्ही म्हणाल मी कॅटेगरी चेंज करतो, असं होणार नाही. पुढे इथं दिव्यांगांविषयी माहिती आहे, दिव्यांग आहात का, मग कोणत्या कॅटेगरीचे आहेत, किती पर्सेंटेज आहे, ते सगळं इथं भरायचं. पुढे नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे का, यस किंवा नो. नो केलं तर जनरल कॅटेगरीमध्ये जावं लागेल. EWS certificate आहे का, यस नो. नो केलं तर डायरेक्ट जनरल कॅटेगरीमध्ये. वुमन रिझर्वेशन, महिला असतील त्या सगळ्या महिलांनी इथं यस करायचं. वुमन रिझर्वेशनसाठी काही सर्टिफिकेट नसतं मित्र. पुढे अनाथ बालक आहात का, अनाथ असेल तर कोणती कॅटेगरी, खेळाडू आहात का, प्रकल्पग्रस्त आहात का, भूकंपग्रस्त आहात का, अंशकालीन पदवीधर आहात का, महाराष्ट्राचे रहिवासी आहात का, हे फार महत्वाचं आहे. इथं येसच करायचं किंवा नो करायचं. येस शक्यतो असेल, नो असेल आणि जर तुम्ही कर्नाटकातल्या 865 गावांमध्ये असाल तर ठीक आहे. म्हणजे या दोघांपैकी एकाला तरी येस झालं पाहिजे. जर दोघे नो झाले तर फॉर्मच भरता येत नाही. पुढं आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचे पाल्य आहात का, येस नो करायचं. पेसा क्षेत्रातील आहात का, पेसा डिस्ट्रिक्ट कोणता आणि पेसा ब्लॉक कोणता, पुन्हा एक सर्व्हिसमॅन इथं विचारलेला आहे, बाकी इन्फॉर्मेशन विचारली. आधार कार्ड नंबर कंपल्सरी का कंपल्सरी, कारण की याच आधार कार्डच्या नंबरने तुमचं नाव जे आहे तर ते चेक करतील वगैरे. पुढे nationality, medium of TET exam, हे सगळ्यात महत्वाचं, IMP करा, आताच ठरवून घ्या. बघा दोनच मीडियम आहेत फक्त, एक काय आहे इंग्लिश मराठी आणि दुसरा आहे इंग्लिश उर्दू. शक्यतो इंग्लिश मराठीवाले असतील त्यांनी इंग्लिश मराठी चूज करा. जे कोणी उर्दू मीडियम मध्ये भविष्यात शिकवणार असेल त्यांनी इंग्लिश उर्दू हे सिलेक्ट करायचं आहे.
पुढे पर्सनल डिटेल्समध्ये काय, तुमचा डे, मंथ, इयर हे तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे. पुढे आता हे फार महत्वाचं आहे, त्यांचं काय म्हणणं आहे की तुम्ही दहावीच्या मार्कशीटवर जे नाव आहे ना ते नाव लिहा. आता ज्या महिलांचं लग्न झालेलं आहे आणि लग्नानंतर ज्यांनी नाव चेंज केले त्यांनी मात्र त्यांचं दहावीचं मार्कशीट हे कसे असेल मित्र नो, त्यांच्या माहेरच्या नावावर असेल, तर ते माहेरचं नाव तुम्हाला इथं लिहायचं. माहेरच्या मधलं नाव काय असेल, तुमच्या वडिलांचं नाव असेल, आणि लास्ट नेम म्हणजे काय, तुमचं लग्न आधीचं सरनेम असेल ते टाकायचं. पण एखाद्या महिलेने बदललेच नाही नाव तर त्याचा इश्यूज येत नाही ना, तेच नाव इथं टाकायचंय, तेच नाव पहिले टाकायचंय, संपलं. जेंडर सिलेक्ट करा, twin sister, marital status married unmarried. जर मॅरिड असाल तर काय विचारतं, फादर्स नेम, म्हणजे मॅरिड असाल तर इथं विचारतं पती किंवा पत्नी यांचं नाव सांगा. मदर्स नेम टाकायला लावले. टोटल नंबर ऑफ चिल्ड्रन्स हे कधी जेव्हा मॅरिड असतं त्याला, एखादा अनमॅरिड आहे तर त्याला ऑप्शनच येत नाही ते. पुढे हा पत्ता तुम्हाला व्यवस्थित पद्धतीने आहे तर तो भरायचा असतो. इथं व्हॅलिडेट your details करायचं, जर एकही एरर आला नाही समजून घ्यायचं तुमचा फॉर्म बरोबर आहे. इथं सेव्ह अँड नेक्स्ट करायचं. आता पुढं हे पण फार महत्वाचं, इथं तुमच्या एज्युकेशनल डिटेल्स भरायचे आहेत, अत्यंत व्यवस्थित पद्धतीने समजून घ्या पुढचा भाग. सगळ्यात आधी दहावी भरायचं, नंतर बारावी आणि नंतर पदवी, हे तीन गोष्टी भरायच्या. इथं मीडियम ऑफ एज्युकेशन विचारलं जातं, ओके, तर ते मीडियम मराठी इंग्लिश काय असेल बघा इथं मराठी, इंग्लिश, उर्दू, हिंदी, गुजराती, कन्नड, तामिळ, सिंधी, बेंगॉली, तेलुगू, संस्कृत एवढे सगळे मीडियम येतात, कोणताही मीडियम घेऊ शकतात. इथं पण मीडियम येतो, इथं पण मीडियम येतो, मीडियम येतो. डिग्री हे सिलेक्ट करायचं. आता एक महत्वाचं आहे की कोणत्या महिन्याला पास झाले हे व्यवस्थित लिहायचं, पर्सेंटेज ऑफ मार्क आणि तुमचा क्लास कोणता आहे ते व्यवस्थित पद्धतीने इथं भरायचं. पदवी कोणत्या कोणत्या याचे ते बघा इथं बघा, instrumental music, accountancy audit, agriculture, agronomics, all subject, analytical chemistry, जे काही असेल ना तुमचं ते तुम्ही इथं माहिती भरायची. पुढे हे काही तुमचं जे बोर्ड आहे ना ते सिलेक्ट करायला लावायचं. बोर्ड काय आहे तुमचं, बोर्ड इन्स्टिट्यूशन काय आहे, तर पुढे एवढे सगळे ऑप्शन जे आहेत तर ते येतात, त्यांच्यापैकी तुमचं जे काही बोर्ड असेल ते तुम्हाला सिलेक्ट करायचं. पुढे जे कोणी पदव्युत्तर शिक्षण केलेलं असेल, ज्यांना कोणी 11-12ला अप्लाय करायचं असेल त्यांना पदव्युत्तर लागतं, त्यांनी इथं पदव्युत्तर शिक्षण, आणि हे लक्षात ठेवा आत्ता जी माहिती भराल तीच माहिती पवित्र पोर्टलला भरावी लागते, नंतर भरता येत नाही, माहिती वाढवता येत नाही. असेल तर करा. प्रोफेशनल डिप्लोमा म्हणजे काय, डीएडची माहिती भरायची. प्रोफेशनल ग्रॅज्युएट म्हणजे काय, बीएडची माहिती भरायची इथं, आणि प्रोफेशनल पोस्ट ग्रॅज्युएट म्हणजे एमएड याची माहिती भरायची तुम्हाला इथं. आलं लक्षात? पुढे कोणी MPhil असेल, PhD असेल, काहीतरी ऑदर्स, काही लयच मोठं युनायटेड नेशनमध्ये जाऊन शिक्षण केलं असेल त्यांनी ते लिहायचं. पुढे आपलं TAT सुरू होऊन जातं. मग TAT आणि CTET दोघांचे बघा.
TET दिली आहे का? Yes no. TET first paper दिलाय का? Yes no. कोणत्या वर्षी पास झालेले आहात? TETचा सीट नंबर सांगा, पर्सेंटेज ऑफ मार्क सांगा. पुढे पेपर 1 क्वालिफाईड आहात का? पेपर 2 ला बसलेलं होत्या का? इयर ऑफ पासिंग, टेटचा seat number, percentage of mark भरायचं. पुढे ऑप्शनल सब्जेक्ट तुम्हाला विचारला जातो पेपर 2 मध्ये काय, math science, social science, math and science and social science both काय होतं ते तुम्हाला इथं भरायचंय. TETच्या पेपर 2 ला क्वालिफाईड होता का, म्हणजे पास होतात का, अपेअर झाला होता का CET? हे TETचं झालं. आता काय कार्यक्रम सुरू आहे आपला CETचा. पहिला पेपर होता का, सगळी माहिती ॲज it is जी वरती आहे तशाच पद्धतीने तुम्ही जे काही दिलं असेल तर ते तुम्हाला इथं भरायचं असतं. पुढे आणखी काही विचारतात बघा, first language of candidate as per his and her SSC certificate, जी काही फर्स्ट लँग्वेज असेल, मराठी असेल, जे काही असेल ते तुम्हाला इथं भरायचं आहे. पुढे have you pass teachers eligibility test conducted by central and Maharashtra government as per the NCTE norms, pass आहात का ते तुम्हाला इथं विचारलेलं आहे. पुढे काहींचं काय म्हणणे, बेंगॉली लँग्वेज घेतलं होतं का ते. पुढे कम्प्युटरमध्ये काही प्रोफिशियन्सी घेतली, कोणती प्रोफिशियन्सी ते विचारतात. मग काय MSc IT आहे का, GCC TBC आहे का, जे काही असेल ते तुम्हाला इथं विचारलेलं जातं. ओके, तुम्ही TET 2018 आणि 19च्या फ्रॉडमध्ये आहात का? Yes no. मी येस पण करून पाहिलं तरी मला फॉर्म भरायला अलाउड करता येते. ओके, पुढचं सगळी प्रोफाईल ओपन होते तुमची. आता प्रोफाईल भरली गेली, आता काही नाही. आता ही सगळी प्रोफाईल एकदा चेक करून घ्यायची, कारण की याच्यानंतर बदलता येणार नाही. इथं ते स्पष्ट बनतं, on completion of registration no changes of details already enter will be permitted. After completion of registration proceed for document upload and payment process. मी इथं ओके केलं, पुढे गेलो मी. आता इथं मला दोन गोष्टी अपलोड करायच्या आहेत, left hand thumb impression. Okay, तर हा लेफ्ट हँड थंब इम्प्रेशन जो आहे तर तो आपल्याला जो आहे तर तो 20 ते 50 KB या दरम्यान जो आहे तर तो असला पाहिजे. आणि पुढचा हँड रिटन डिक्लेरेशन जे आहे तर ते आपल्याला 50 ते 100 KB या दरम्यान जो आहे तर तो असला पाहिजे. इथं तुमचा सिक्युरिटी कोड टाकायचा, सेव्ह अँड नेक्स्ट जे आहे तर ते करायचं. पुढे जे काही फी असेल ती फी तुम्हाला इथं येणार आहे, सबमिट म्हणायची. पुढे जायचं, हे पेमेंटचे वेगवेगळे बघा, credit card, debit card, internet banking, wallet, QR code, UPI हे दिसतं. यांच्यापैकी कोणतंही तुम्ही घेऊ शकतात आणि अशा पद्धतीने तुमचा फॉर्म हा भरला जाणार आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तसेच या बॅचला एनरोल करण्यासाठी या नंबरला संपर्क साधा. तसेच आपले इतरही काही ऑनलाईन बॅचेस, टेस्ट सिरीज, मोफत क्विज याच्यासाठी तुम्ही आपलं नक्कीच Infinity Spardha Pariksha Academy हे जे ॲप आहे जर ते जरूर डाउनलोड करावं. तर भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.